शुक्रवारची Upasana. सद्गुरुनाथ महाराज की जय. कोणी नसे रे तारक गुरुविन. जय जय योगी राजा ब्रह्मांड नायका सद्गुरु व्यंकटनाथा भक्तवृद्धीच्या आत्मारामा अनादीनंता भगवंता. ईश्वर दर्शनार्थ सद्गुरूंशी एकरूप व्हावे विस्तारिले मागे सगुणरूपी गुरु असती अवतार ब्रह्मा विष्णू महेशाचे. शुक्रवारची Upasana म्हणून प्रार्थितो शाबरी देवीला उपासनेच्या सहाव्या दिवशी सांगेन तारक कोण जगी. ईश्वराशी एकरूप होणे वाटे हे साधेनी सोपे ऐक सारांशे सांगितले काय ब्रह्मांड रचनेपासूनी. जीवाच्या उद्धारार्थ सांगितले सृष्टीच्या रचनेचे भेद. ईश्वर मानव निसर्ग सृष्टी नव्हती ब्रह्मांड रचनेपूर्वी. सांगितले वर्णन करुनी देवदानव मानव अवतरले कैसी केली युगरचना ब्रह्मांड नियंत्रण कैसे चाले. मनुष्य असे ईश्वर निर्मित अस्तित्व तयाचे ईश्वर इच्छेवर काबाड कष्टे उपासिती माया सांडोनी जाती सर्व काही. देहबुद्धी आणि मन घेऊनी आलो मी जन्मा येता शिणलो जीवनामध्ये प्रारब्ध पूर्वसंचिता. संपदा आयुष्याची मर्यादा पृथ्वी आप अग्नितत्वात विलीन आत्मा असे अविनाशी जाई निघुनी वायुमार्गे. सत्ता नसे पंचभूतांवरी स्वामित्व नसे देहावरी ईश्वराचे अधीन असे सर्व म्हणून ईश्वर इच्छा असे ती. पृथ्वी आप तेज वायू आकाश पंचतत्वाचा असे हा देह जन्मा येतो पंचतत्वे घेऊनी देह त्यागता जातो पंचतत्वात. ऐसे शरीराचे महत्त्व राही जन्म मृत्यूच्या फेऱ्यात न करी जरी कर्म ह्या जन्मी शिणे जन्मा पुनः पुन्हा. सद्गुरुनाथा सदा सेविता कर्म करावे शुद्ध पवित्र देह आत्मा शुद्ध होईल गुरु करीती ब्रह्मांड नायक. पोटी घालता दिव्यान्य काही विष्ठा काही वमन भगीरथीचे घेता जीवन त्याची होय लघुशंका. ऐसे हे शरीर माझे जीवन सारे व्यर्थ गेले म्हणून अविचार न करिता लागावे गुरुमार्गी. जीव उद्धारार्थ मानव जन्मा आला घेऊन आपले प्रारब्ध प्रयत्न न करी उद्धारार्थ विनाकारण शिणे जन्मी. पूर्वसंचिताचे फळ जाणूनी देव घडवी जीवाते जीव कसाही जन्मा येवो गुरु घडवीतील शिष्याते. इह जन्मीचे कर्म केवळ ठरवील पुढील जन्मीची दिशा पूर्वसंचिताचे फळ जाणोनी गुरु करीती मार्गदर्शन. हेची असे अशांतीचे कारण अज्ञानाने पोसले षड्रिपू कोण मी कुठला काय हे जीवन सांगती सद्गुरू केवळ.
गुरुकृपे ब्रह्मांडाचे ज्ञान होई, वाटे गुरुदेव भक्त व्हावे. ब्रह्मांडी कोण मी कुठला आहे प्रयोजन कळो लागे. संत सद्गुरु असती परमेश्वर, ज्ञानाचा ते अथांग सागर. स्वप्रयत्ने स्थित्यंतर घडविती साधकात क्षणोक्षणी. स्पर्श होता गुरूंच्या शरीरासी पालटू लागे मती, बुद्धीत होऊनी परिवर्तन विवेके अज्ञान जाईल. ऐकल्यावरी सर्व हे नकळे नाथा मी काय करावे, जन्ममृत्यू न माझे हाती नकळे मी का भूमीवरी. पंचमहाभूतांनी फिरविली मानवाची मती, युगपरत्वे जन्मा येऊन जीव करी कालक्रमणा. सत्ययुगी येऊनी जन्मा केले जपतप अनुष्ठान, सत्प्रवृत्त सच्छील सद्गुणी राहुनी केला जीवाचा उद्धार. त्रेतायुगी येऊनी जीवना केले जपतप साधन सर्वही, रामराज्यात राहिलो साक्षात परितमाने केला नाश. द्वापारयुगी जन्मून घेतला आश्रय श्रीकृष्ण भगवानाचा, होता कोप व्याभिचाराचा यादवीने केला घात जीवाचा. आता या कलियुगी महत्त्व नसे सत्यत्रेता द्वापार तत्वांचे, घराघरातून भिनला कली भ्रष्ट करण्यात चरित्र मानवाचे. वाटे व्यर्थ हा जन्मनाथा स्वार्थलोभात गेला, बुद्धी माझी शक्ती माझी फुकट गेली रे दयाळा. पूर्वसंचित प्रारब्ध माझे न सोडी जन्मा येता, तसेच षड्रिपू नासविती माझे जीवन सत्ता नसे त्यावरी. जरी तू दाविला मार्ग ईश्वर भक्तीचा, कलीच्या प्रभावे देहबुद्धी न मानी ईश्वर भक्तीला. ईश्वर जरी असला निर्माता सृष्टीचा आणि ब्रह्मांडाचा, कोणी न पाहिले असे त्याला युगानुयुगे गेले तरी. इतिहासाने न वर्णिले देव कोणाचा पिता आजावा पंजा, इतिहास सदा वर्णित आला मानवा विविध रूपा नात्यामध्ये. गुरु मानवाचे रूप केवळ आपल्या कर्मा होती सद्गुरू, तैसेच ऋषीमुनी साधू वा संत असती मानवाचे रूप जे. प्रांजळपणे वाटते मला देव कुण्या मानवाने न पाहिला, रामकृष्ण आदी होते मानव देवत्व आले त्यांच्या गुणा. देव नसे तुझा तुझ्या वीण कोणी, नाथा तूच असशी सर्वांचा प्राण, तूच असशी ब्रह्मांडाचा नायक, सत्ता तुझी त्रिभुवनी. दर्शन तुझे घेता भक्त समूह, करती गजर तुझ्या नावाचा, म्हणती अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भगवान. भक्त जमती तुझ्या भोवती आपल्या अनुभूती मुंगळ्यापरी, उगाच ते का जमती तनमन धनाने आशीर्वाद घेण्या तुझे. मुक्तकंठे वावरती ते जगामध्ये, सांगती सर्व जना सद्गुरू हे माझे. मग तू का भ्रमित करशी आम्हा देव असे विधाता म्हणून.
धुंडाळिता पोथ्या पुराणे, देव म्हणती सद्गुरू सामर्थ्यवान माझ्याहुनी, गुरु म्हणती पिंडा देवत्व आणणे काम माझे, परी नाव घ्यावे ईश्वराचे. ब्रह्मांड नायका आम्ही भ्रमित होतो तुझ्या सहज वागण्याने, दे आम्हा जागा चरणाजवळ, मनोभावे सेवा करण्या तुझी. देव घालती जन्मासी पूर्वसंचित प्रारब्ध पिंडा देऊनी, देव न घडू शकती पिंडा, गुरु घडविती खचित. विधाता कसे म्हणावे देवाला, जो न घडवू शके त्या पिंडाला, असो कोणाचाही पिंड सद्गुरू घडविती ब्रह्मांड नायक. नाथ दयाळा मार्गदर्शन करी मला, भवसागर तरुणी जाण्या, भीक मागतो तुला, सतत वाहू दे कृपेचा झरा. सद्गुरुनाथा अर्पितो मी देह माझा, शुद्ध करी रे मन माझे, तुझ्या विण कोण घडविल रे माझ्यात स्थित्यंतर. जीवाचा उत्कर्ष कसा होई, मजवरी गुरुकृपा कैसी होईल, Atmonnati माझी कैसी होईल, कोणीतरी सांगा हो आता. सद्गुरु दर्शनाचा लागता ध्यास, न कळे सद्गुरु कुणास म्हणावे, कोठे जावे सद्गुरु शोधण्या, न कळे काय करावे. सद्गुरु दर्शनासाठी मन आतुर होई, परी सद्गुरु लाभ न होई, पाहता चौकडे सर्व दिशेला, न दिसे मानवा विण कोणी. म्हणे कोणाला म्हणावे सद्गुरु, सर्व दिसती माझ्या समान, कोणी न म्हणे मी तुझा गुरु, धर माझे पाय आधी. प्रारब्ध त्यासी अडवू पाही, काय करावे न सुचे काही, सद्गुरु न मिळती बाजारी, ब्रह्मा विष्णू महेशाचा आविष्कार जे. अहंकारी मानवा माज असे तुला, तुझ्या कर्तृत्वाचा आणि बुद्धीचा, सद्गुरू न मिरवी शिफारसीवरी, नसे त्यांचे घराणेशाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज भगवान या धरतीचा, भूवरी मिरवी सामान्य जनापरी, नियंत्रण असे ब्रह्मांडावरी. चाणाक्य तल्लख व्यवहार कुशल बुद्धीला, गुरु न गवसती कदा, गारोडी मदारी भिल्लवा साधू नसे जो, मती करी गुंग कलेने. बहुग्रंथे पुस्तके धुंडाळीशी, बहुजना विचारीशी, गुरु कोठे गवसती उद्धरा माझ्या जीवा. परी गुरु न गवसती अत्र तत्र सर्वत्र, जे करती उद्धार माझ्या जीवाचा. ऐकावे सकळ श्रोतेजन, लाभण्या सद्गुरूंचे दर्शन, बुद्धीचे तोडावे बंधन, अंतःकरणी ध्यास धरावा. सद्गुरुदर्शन प्राप्त करण्या असे हे एकच साधन, अंतःकरणापासून हाक द्यावी, ध्यास धरावा अहोरात्र. बुद्धी म्हणे मीच असे राजा शरीराचा, अंतःकरणा न समजे गहन विचार करणे.
बुद्धी सदैव म्हणे आचार विचार काम माझे, काय ठरविल अंतःकरण व्यवहार ज्ञान नसता. तुळशी माळ देऊनी हाता गुरु लावितील जपतप भजन कराया, बुद्धीला हे मान्य नसे म्हणे पाहू इतिहास त्यांच्या गुणांचा. अंतःकरण कधी न करीती खोटा व्यवहार, न देती दोष कुण्या जीवाला, दाविल आपली सात्विकता. आपला आत्माच करीत असे आपल्या जीवाच्या जीवनाचा प्रवास, प्रथम जन्मापासून मुक्त होईपर्यंत करीत असे तो जीवन प्रवास. शरीर असे वेष्टन आत्म्याभोवती कर्मानुबंधानुसार. शरीर बदलले तरी आत्मा राही तोची, आत्म्याला ठाव असे जन्मोजन्मीचे घाव. अविरत प्रयत्न करीत असे जीव होण्यामुक्त. बुद्धी मानवाची न चालू दे कधी आत्म्याचा व्यवहार, आत्मा न होई शांत कधी सत्कर्म केल्याविणा. अंतरात्मा करी द्वैत मनामध्ये, न ऐकले जरी त्याचे, अस्वस्थ करुनी सोडे बुद्धीला, जीवन होईल अस्थिर. दर्शन होता सद्गुरूंचे वाढे आत्मशक्ती मानवाची, मानवा करू लागे हैराण हेच गुरु म्हणून. अंतर्मनाची हाक होता विवेके हेच गुरु मानावे, न मानले जरी बुद्धीचा करील घात, जीवन जाईल व्यर्थ. मन सांगे सद्गुरू हेची उद्धार करी माझ्या जीवाचा, करतील माझी Atmonnati देऊनी अनुग्रह जीवा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक ऊर्जा देई सत्संगात, देती शांती जीवा स्पर्श होता, बुद्धी मन ढवळूनी जाई. आपल्या अंतर्मनाने ओळखून घ्यावा सद्गुरूंचा अनुग्रह, सांगतील ते कर्म करीत शुद्ध प्रांजळ अंतःकरणाने. सद्गुरु मंत्राचा जप करावा, Upasana सत्संग वाढवावा, एक क्षणही न दौडावा सद्गुरु स्मरणाविण. अखिल ब्रह्मांडाची शक्ती जाण असे सद्गुरूच केवळ, सद्गुरूंचे महत्त्व जाणून राहावे सदा वचनात. गुरु आणि मी सारखे असे न करावा विचार असा, भगवान दत्तात्रेयांचे स्वरूप सद्गुरुमुखी बोलतो ईश्वर. ब्रह्मांड निर्मिता ईश्वर सद्गुरूंनी सांगता देई दर्शन साक्षात, सद्गुरू आशिष नसता प्राप्त ईश्वर दर्शन न देई कदा. ठेवावा निदध्यास सद्गुरूंचा जो असे अविनाशी तत्वांचा, सदैव घ्यावे मार्गदर्शन विवेकमनी असावे जागृत. ब्रह्मांडी सद्गुरु शिवाय कोणीही नसे रे तारक, सद्गुरू असती ब्रह्मांड नायक चरणी सदा रत राहावे. आई बाप हे साधन जन्मा साध्य सद्गुरु जन्मात, गुरुविन गवसे काय जीवाला मोक्ष दावी जे हृदयात.
जरी देव घाली जन्मा गुरु घडवितील जीवा, गुरुशिवाय साधन नाही तरुणी जाण्या भवसागरी. जन्मा येता घडविले आईने, कोणी केले तुला करता सवरते, मडविले तुला विद्या गुरूंनी, व्यर्थ तुझे जीवन मोक्ष गुरुविना. कोणी नसे रे तारक गुरुविन, भज भज त्या निज योगीवरा, संसारातून ने परमार्था, स्वामी करू शके जो ब्रह्मांडाचा. उद्धारार्थ जीवना सांगितले सद्गुरूंचे महात्म्य, सद्गुरुविण कोणी नसे रे तारक जीवनात.
हो तत्पर तयार आता घडविण्या तुझे शरीर मन बुद्धी, जाणून घे हे सर्व विवेके, फुलवी जीवन तुझे आता. शतपाठ करता सप्तवार उपासनेचे, विवेक बुद्धी वाढू लागे, होनी बुद्धी स्थिर नि शांत, होईल मन सच्छील नि सत्प्रवृत्त. ब्रह्मा विष्णू महेशाची होईल कृपा, लाभेल सेवा सद्गुरूंची, जीवनातील कुयोग जाऊनी होईल कृपा पंचमहाभूतांची. पंचमहाभूतांचा परिणाम न कळत होईल जीवनावर, बदलून ग्रहयोग जीवनाचे, आयुष्य जाईल सुखा समाधानाचे. करीत राहा अनेक पुरश्चरणे या बोधाची, जाणशील तू परमार्थ अन होशील विवेकी. 7 वाराचा हा बोध श्रवणाद्वारे घ्यावा शोध, मनन करता नित्य नित्य विशद होतो जीवनार्थ.
इति श्री Atmonnati Sadhana कोणी नसे रे तारक गुरुविण नाम षष्ठमोऽध्यायः. सद्गुरु श्री व्यंकटनाथार्पणमस्तु. हरि ओम.